Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
सावंगी पे एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प पंचायत समिती राळेगाव अंतर्गत पोषण माह निमित्ताने विविध कार्यक्रमाचे आयोजन. सावंगी पे येथे एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प पंचायत समिती राळेगाव अंतर्गत प्रत्येक अंगणवाडी केंद्र स्तरावर सप्टेंबर दोन हजार चोवीस पोषण माह म्हणून साजरा करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने तेवीस सप्टेंबर रोजी सावंगी येथे तालुकास्तरीय पोषण माह कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बाल विकास प्रकल्प अधिकारी सागर विठाळकर हे होते. तसेच पर्यवेक्षिका श्रीमती संजीवनी ओंकार, मंजुश्री खसाळे, निशा पाटील, भारती कोराम पर्यवेक्षिका तसेच अंगणवाडी सेविका, मदतनीस व महिला उपस्थित होत्या. सर्वप्रथम क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी आहार प्रात्यक्षिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच सागर विठाळकर बाल विकास प्रकल्प अधिकारी यांनी आहार, आरोग्य, स्वच्छता याविषयी मार्गदर्शन करण्यात आले. सर्व प्रेय पर्यवेक्षिका यांनी सुद्धा आपापले मनोगत व्यक्त केले. विविध स्पर्धा, रांगोळी तसे विविध प्रकारची बडबडगीते सादर करण्यात आली. पर्यवेक्षिका निशा पाटील, मंजुश्री खसाळे यांनी तर अंगणवाडी केंद्रात बालकांसोबत कसे नाचावे, शिकावे या सर्व गोष्टी कृतीतून शिकविल्या. सर्वांचे लक्ष वेधून घेतले होते. यावेळी सेविका कल्पना महाकुलकर, आम्रपाली खोपागर्डे, नीता कुबडे या सेविकांनी सुद्धा मनोरंजनात्मक नृत्यामधून विविध प्रयोग सादर केले. यावेळी सर्व अंगणवाडी सेविका यांनी भरभरून प्रतिसाद दिला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती संजीवनी ओंकार यांनी केले. तसेच प्रास्ताविक जयश्री जयस्वाल सेविका व आभार प्रदर्शन कुंता कोवे अंगणवाडी सेविका यांनी मांडले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी स्थानिक सेविका व सुरेखा पेंदोर, शीतल डोडेवार मदतनीस यांनी खूप परिश्रम घेतले होते. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.